मग काय नाव आहे आपलं?
माझं नाव रवींद्र काशीनाथ कुंभार, राहणार जामनेर, नगरखाना,
कुंभार, नगर का.
सफरुद्दीन बाबा संस्थान, पाळीबाबा. आणि इथून मुरुम खोदकाम केलेलं आहे. मी अर्ज देऊन ग्रा तहसीलला अर्ज दिलेला आहे, तरीही त्याच्यावर अर्ज देऊन सन तरी साधारणतः चार पाच दिवस झालेले आहेत.
किती दिवस झाले अर्ज करून सर? बरं, आपण आज आज तुम्ही आम्हाला मीडियाधारकांना सर्वांना बोलवलं.
हो
हे जे खोदकाम झालेलं आहे हा नेमका काय प्रकार आहे?
सर, या खोदकाम न सांगता, न परवानगी नगरपालिकेची कुठलीही, न तहसीलची परवानगी घेता खोदकाम झालेलं आहे. आणि जी जागा आहे या संस्थेला ग्रामपंचायत काळापासून दिलेली आहे.
ग्रामपंचायत काळापासून दिलेले असं तुमचं म्हणणं आहे.
हां, ग्रामपंचायत काळापासून.
म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षापासून ही संस्थाला दिलेली आहे.
हां, जास्त सर, हे कमीत कमी पन्नास वर्षापासून ते साठ वर्षापासून दिले दिलेली आहे.
दिलेली आहे. बरं, हे खोदकाम केव्हा झालं?
जवळपास मी रात्री हे रात्री मी माहिती घेतली सर, तर रात्री झालेली आहे. मी सकाळी जेव्हा आलो पूजा कर करण्यासाठी तर तेव्हा खोदकाम मी पाहिलं, नंतर तपास केला तर मला असं माहिती मिळाली की बाजूचे शेतामध्ये श शरद गोपाल पाटील ते ग्रामसेवक आहेत, त्या त्यांना त्यांच्या शेतामध्ये दाखितले,
हं. हं, हं. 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 हं, हं. म्हणजे शरद पाटील जे आहे ते सध्या ग्रामसेवक पदावर आहे का?
ग्रामसेवक पदावर आहे. मी अर्ज देऊन सन जवळपास चार पाच दिवस झाले, त्यांच्या कारवाई व झालेली नाही आहे. मला असं वाटतं की ते ग्रामसेवक असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही आहे.
नाही. बरं, आपल्या इथं जो मुरुम खणण्यात आलेला आहे त्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
माझं हे म्हणणं आहे की तहसीलदारांना त्वरित यायचं ईडी आणि सामनेवाल्यावर कारवाई करायची, नाही तर आम्ही ईडी येऊन सगळे हिंदू मुस्लिम सगळी एकता करून ईडी आंदोलन करू.